कसं करायचं? Okay, thank you.
सांगा सुरू करा. नमस्कार, माझे नाव उज्ज्वला शिवाजी राजगे. माझी शाळा रायगड जिल्हा परिषद शाळा शिरढोणपाडा. या शैक्षणिक साहित्याचा माझी इयत्ता आहे पाचवी आणि माझा विषय आहे परिसर अभ्यास. या शैक्षणिक साहित्याचं नाव आहे जलचक्र आणि हे शैक्षणिक साहित्य इयत्ता पाचवीतील घटक पृथ्वी आणि जीवसृष्टी या घटकातील उपघटक पाणी कुठून येते आणि पाऊस कसा पडतो याविषयी हे शैक्षणिक साहित्य आहे. पाऊस कसा पडतो, पाणी कुठून येतो? एकदा माझ्या मुलाने मला नळाचं पाणी चालू केल्यावर प्रश्न विचारला की मम्मी, आपल्या नळात पाणी कुठून येते? मग मी त्याला सांगितलं की पाऊस पडतो, ते पाणी आपल्या नळात येतं, ते कसे येतं ते मी त्याला एका जलचक्रावर एक्सप्लेन केलं. बघा, पृथ्वीवरील जे पाणी आहे, नदी, नाले, समुद्र, या पाण्याची सूर्याच्या उष्णतेने वाफ येते आणि ती वाफ हळूहळू वर येते. ती वाफ त्याला बाष्पीभवन असे म्हणतात. त्या सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्र, नदी, नाले यांची वाफ होते. ती वाफ हळूहळू हळू वर येते व तिचे ढगात रूपांतर होतात, त्याला संघनन असे म्हणतात. जेव्हा या ढगामध्ये पाणी असते तेव्हा त्या मोठ्या ढगांचे छोट्या ढगांमध्ये रूपांतर होते. या ढगामध्ये जेव्हा वारा लागतो त्या ढगामध्ये असलेले पावसाचे थेंब, पाण्याचे थेंब पावसाच्या रूपाने जमिनीवर येतात आणि जमिनीवर पडलेला पाऊस परत नदी, नाले, समुद्रामध्ये येतो. तेच परत पाण्याची वाफ होते, ढग तयार होतात, ढगांना थंड वारा मिळतो, परत ते पावसाच्या रूपाने समुद्र, नदी नाल्यामध्ये येतो. अशा प्रकारे पृथ्वीवर जलचक्र चालू होतं आणि पाऊस पडतो.
झालं.